स्वयंपाक ही कला नाही, ती एक साधना आहे. प्रेमानं केलं तर प्रत्येक घास हा मधुरच लागतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर म्हणजेच मराठी फूड विथ मीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत, खुसखुशीत आणि सगळ्यांच्या आवडीचे केळीचे चिप्स. चला तर मग बनवायला सुरू करूया.
त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन देखील क्लिक करा.
आता इकडे मी दोन कच्ची केळी घेतली आहेत. आता ही जी केळी आहेत ना, ही केरळा केळी आहेत. म्हणजे मार्केटमध्ये जी आपण केरळा चिप्स घेतो ना, तीच ही केळी आहेत. म्हणजे याच्यापासूनच ते केळाचे चिप्स बनवले जातात. म्हणजे आपल्याकडची जी केळी असतात ना, तशी ही नाही आहेत. तर पहिला आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे मीठ त्याच्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. आता मीठ पूर्णपणे विरघळून घेतल्यानंतर आपल्याला या केळीचे सालं काढून घ्यायचे आहेत. आता सालं काढताना चाकू जो तुम्ही घेणार आहात ना, त्याला चांगली धार असली पाहिजे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आणि आपल्या हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते साली काढताना ना सगळं चिकट चिकट नाही होणार. तर ह्याची साली काढून घ्यायची आहेत. आता पूर्ण एक केळ घेऊन त्याची साली काढायची. नसेल जमेत एका केळीचं काढताना सरळ, तर सरळ मधून दोन भाग करायचे आणि सरळ साली काढून घ्यायचे. दोन भाग केले ना पटकन याच्या साली निघून जातात. मी इकडे केळांचे साली काढून घेते. तर मी एका वेळी दोन केळांचे साली काढणार आहे, कारण काय होतं माहिती आहे का, की भरपूर आपण केळीचे साली एकदम काढून ठेवलं ना तर हे केळी काळ्या पडतात. तर मी काय केलं, पूर्ण केळीचे मला व्यवस्थित साली निघत नव्हत्या, तर मी याचे दोन भाग केले आणि दोन भाग केले ना पटकन याच्या साली निघून जातात. तर साली काढून झाल्यानंतर आता एक लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही साली काढताय ना, त्याचबरोबर तुम्हाला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल की पटकन तुम्ही साली काढून घेतल्या, तेल गरम असेल तर तुम्हाला हे पटकन त्याच्यामध्ये चिप्स पाडता येतील. जर तुम्ही असेच साली काढून ठेवल्या बाजूला तर हे केळी लगेच काळी पडून जातात. जसं बटाटा कसं आपण थोडा वेळ चिरून ठेवतो तर लगेच काळा पडला जातो, तसंच केळांचं आहे. आता मी एक केळ काढली, एका केळाची साली काढली, त्यानंतर दुसऱ्या केळाची साली काढेपर्यंत पहिलं केळ आहे ते थोडं थोडं काळं पडायला चालू झालं. त्यासाठी मी इकडे ऑलरेडी तेल गरम करून घेतलं होतं आणि आपण वेफर्स पाडतो ना तीच मशीन घ्यायची आहे आणि तेलामध्ये डायरेक्ट वेफर्स पाडायला सुरुवात करायची आहे. आता इकडे ना थोडं सांभाळून, कारण तेल खूप गरम असणार आहे, कारण कडकडीत गरम आहे तेल. गॅस कमी ठेवला आहे मी, पण तेल कडकडीत गरम आहे. आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये चिप्स पाडतो, तेल थोडंसं उडण्याची शक्यता असते, खालून थोडीशी गरम वाफ लागण्याची शक्यता असते. तर साव सावधगिरी बाळगायची आणि मगच केळीचे चिप्स पाडायला सुरुवात करायची. तर आता याला पटकन नाही हलवायचं, दोन मिनटं याला सेट होऊन द्यायचं. दोन मिनटानंतर आपण एक काटेरी चमचा घ्यायचा आहे आणि तो थोडंसं इकडे तिकडे करून घ्यायचं आहे, जेणेकरून चिप्स एकमेकांना चिटकू नये. तसे तर केळीचे चिप्स ना तुम्ही कितीही एकमेकावरती टाकले ना तर ते एकमेकांना चिटकत नाहीत. आपोआप जसजसं तुम्ही तेल ते भाजत जातील ना तसतसं ते सेपरेट व्हायला सुरुवात होतात. आता जे आपण मिठाचं पाणी केलं होतं ना ते डायरेक्ट तेलामध्ये टाकायचं आहे. आता इथेही सावधगिरी बाळगायची, कारण आपण कडकडीत तेलामध्ये मिठाचं पाणी टाकतोय, म्हणजे तेलामध्ये आपण पाणी टाकतोय तर तेल उडू शकतं, त्यामुळे सावधगिरी बाळगायची आणि मगच हे पाणी याच्यामध्ये टाकायचं. आता चिप्स तळताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती माझी मोठीच आहे. मोठ्या फ्लेमवरच तळायचं, बारीक फ्लेम किंवा मग मीडियम फ्लेमवरती तळायची काहीही गरज नाही. मोठ्या फ्लेमवरती सुद्धा पटकन छान तळली जातात. आता इकडे माझी केळीचे वेफर्स पूर्णपणे तयार आहेत, छान तळली गेलेली आहेत. आता आपण मार्केटमधून जेव्हा वेफर्स घ्यायला जातो तेव्हा आपण असा विचार करतो, अरे बापरे हे तर पिवळे दिसत आहेत, मग याच्यात हळद घातली असेल तर हे उपवासाला चालतील का? तर तसं काही नाही. ही जी केरळाची केळी असतात ना याचा रंग मुळातच असा पिवळा पिवळा असतो, म्हणजे याच्यामध्ये काहीही हळद वगैरे घातलेली नसते. तर दोन्ही केळाचे, आता दोन्ही केळाचे म्हणजे एक केळ जे आपण अर्धे अर्धे भाग केले होते ना, तर पहिल्या अर्धा भाग नंतर अर्धा भाग असं करून आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे आता तुम्ही कढई किती मोठी घेणार आहे, तेल किती गरम करायला ठेवणार आहे त्यावरती डिपेंड आहे. पण शक्यतो थोडंसं कमी कमी साय कमी कमीच अर्धा अर्धच केळ तुम्ही याच्यामध्ये तळून घेतलं ना तर केळीचे वेफर्स आहेत ना पटकन तळून तयार होतात. आता राहिलेल्या बाकीच्या केळांचे देखील मी इकडे चिप्स पाडून घेत आहे. म्हणजे दोनच केळींचे मी साली काढले होते आणि प्रत्येकाचे अर्धा अर्धा भाग करून मी चार वेळा हे चिप्स पाडून घेतले. एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त तामझाम करायची गरज नाही आहे, पटकन अशी बनवून तयार होणारी रेसिपी आहे. आता बघा तुम्ही इकडे मी कोणताही कलर नाही यूज केला, हळद नाही यूज केली, तरी केळीचे चिप्स हे तुम्हाला पिवळे दिसतात, कारण ते मुळातच कलर त्याचा पिवळा असतो. आता मी इकडे बारा केळांचे चिप्स केले होते, पूर्ण एक परात भरली होती. एकदम छान होतात चवीला आणि घरात बनवतो त्यामुळे आपल्याला थोडासा हेल्दी भाग होतो. आता तेलात तळतो म्हणजे हेल्दी नसतं, पण तरी पण घरच्या तेलात तेल आपण चांगलं यूज केलेलं आहे आणि ह्याचा वास पण पटकन असा येणार नाही. तर अशी ही केरळाच्या केळांचे चिप्स आपण बनवून तयार केलेले आहेत. चवीला एकदम मस्त आणि खुसखुशीत लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजून माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.